काय चाललंय रे? लगा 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 वाटतंय का बरं तुला? होय जीवाला काय होतंय?
नाही वाटत. हम्म.
होय आता
झालं तर काय करणार आहे?
हा
करायला लागायचं ते लागतेच की.
लगेच गाडी ओढवायची,
हो, गाडीनं काय व्हायचं वडून.
बॅग भरायची
हो
आणि दवाखान्यात जायचं ग. तुला वाटलं माहेराला, अयो माझी पोरगी काम करती ग, माझ्या पोरीला काम लावलंय.
पप्पा मी बंदूक का? पप्पा मी बंदूक बंदूक का?
बोल भांडा भांडा.
मम्मी मी मोठी झाली.
हो,
बर तू लगीनच करू आता.
मला कसे मोठी झाली.
बर काय करते ती तू?
गंजी करते तुम्हाला काय काय ताट दे.
का ग अचानक? बरं ती जाऊ दे, तुला बरं वाटतंय का?
अगं असली वेळ मोठी घे, हे तुला आणि पप्पाला घे मोठी.
अचानकच होय, अचानकच तुला त्रास व्हायला लागला झाला का बरं म्हणलं?
हम्म. झालाय बरं, नाही काय झालं मला. अगं पप्पाला मोठी घे.
अयो ज्याचं जाव भलं करायला ते म्हणतंय माझंच खरं.
हो,
देवा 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 देवा. आमच्या स्वराला दे की गंजी.
तिला घेतलं की ते ताट तुम्हाला.
आणि तुला
मला नको, मी नाही खात.
त्या बाळाला हा उपास ठेवून ते बाळाला
बाळाला नाही नाही खात, नाही त्याला लागत. त्याला नाही तुमच्यासारखं करायला लागत.
उद्या परवा मग ती काय खरंच नाही तुझं. मग आताच लाता मारतय.
हम्म. तुमच्यासारखं नाही त्याला लागत सकाळ सकाळ.
काय म्हण मला काय म्हणती का तू?
नाही म्हणत तुम्हाला.
मला काय म्हणली तू आता?
नाही बाय काय म्हणली, काय म्हणली काय
अयो <laughs> अगो एवढा मोठा आवाज करून त्याला कंटाळा बसला तिथं.
नाही तर बसत.
आया तू आलीड सर्किटल्या सारखंच करती काय अशी करती?
मला याड लागले या.
किती भारी वातावरण झालंय बाहेर. मी मावाळ चक्कर डाऊन आलो.
तिकडंच थांबायचं, कशाला घरी आला?
किती पाणी, काय गारावा सुटली या मस्त.
कशाला आला मग?
फिरायला जायचं म्हणजे दोघा पण आता
चिखला पाण्याचं जाय फिरायला.
मिनी महाबळेश्वर तुला जाऊ की
जा की.
वाढती वय.
नाही ठेवती.
किती वाजले आता?
आता दोन वाजले.
आणि मग आताशी वाढते तुम्हाला सकाळचं जेवण आताशी वय.
हो, सकाळचा मस्त दोन टायमिंगला खाऊन बसलाय तुम्ही. आता काय उशीर जेवायचं, फुकून बसता इथे.
बरं आमच्या दोन घास तुला की
मला नाही खायचं.
खा वाटलं खाण्यात हो बाहेर.
हो,
<laughs> तुझा डायलॉग.
पोरगी खायली तुम्ही.
मग चमचा
इथं एक चमचा बारका घे की दोन चमचे.
नाही इथं. चमचा.
परत असं उलट हाणू नाही मोठ्या माणसासनी. सॉरी म्हण.
इथं पप्पा.
पाया कसं पडते ती का?
हा, बस इथं.
हाय तू माझी ध्यान पक्की ध्यानात आहे. मम्मीला फक्त माहेराला जाऊन दी, तू माझ्याजवळच आहे.
हट
हा, उद्याच तिला माहेराला घालवतो.
हट नाही. मम्मी मला चमचा बघा.
अगं, हाय की तिथं वर.
नाही.
असू द्या. हा, लवकर तुम्हाला गुड न्यूज मिळेल ऐकायला, त्याचं नाही काय, पण त्याच्या अगोदर मला गंजी केली या.
चमचा नाही.
कारण का गंजी केली तो मला होय? काय झालं?
तुम्हाला खायची होती म्हणले हो ना.
का म्हणून खायची होती मला?
मला काय माहित तुम्हाला का मग खायची, तुमचा प्रश्न आहे. हा,
मम्मी मला चमचा नाही.
मला करून दे म्हणले, मी दिला.
तुमचा प्रश्न
मला चमचा
इथं आहे की पालता घातला दिस नाही समोर, जाय की पुढं बारका या इथे इथं वर इथं ह्याच्यावर. हा हा आहे का?
पण दे की
नाही.
रडतेच कशाला मग दोन तास? सगळं असतं ग तिथं, पण कालवा करते ती नुसती. स्वरा जेवा.
नाही, त्याशी बोलायचं ना बरं का आपण गट्टी. आजपासून तिला धावणार नाही मी आणि त्याशी गट्टी गट्टी.
जेवा.
तू का तशी करतीय?
अहो जेवा, इथं भांडे घासायला, आताच भांडे घासून गॅस पुसायचं, भांडे आणायचे घासून. काय दोन वेळा पुसला.
गॅस सकाळपासून किती वेळा पुसला? खरं बोल की, खोटं बोलायला सवय लागली
मग काय अजून चहा केला एकदा,
मी द्या.
तुला. हा
अजून एकदा चहा होईल आणखीन थोड्या वेळानं. आता एवढं खाल्लं की म्हणणार चहा करा की पप्पाच्या पलीकडं.
मी तर मी कुठं बसू खाई नाही मग बाबा.
मग कुठे बसती? तिथं आहे की जागा पप्पाच्या पलीकडं मग तुला
नाही मी बा हे बसू का बाई?
पुस की. अगं चांगलाच गशा त्यानं ना पुस स्वरा, ते नाही ते ना पुस.
शर्ट घाल, नवीन शर्ट आहे, नवीन ग आहे.
काय ग चांगलं शर्ट आहे या.
बघ बेडशीट बाहेर आहे, बेडशीट ते बेडशीटला पुस.
एकदा तर घातलाय का अजून आठ दिवस बी झालं नाही ते एका दिवशी पुस पुस त्याला.
त्याला नाही, त्याला नाही, बेडशीटला. अयो नवी कपडे कॅन्डीचे आमच्या स्वराला माहिती आहे का तुम्हाला? आणि काय झालं माहिती आहे का?
काय झालं?
स्वरा मम्मी खाती आहे स्वरा.
नाही बाई, त्याला गार करून देते, मला नाही आवडत म्हणजे असं. आता मी बस तिथं पप्पाच्या शेजारी. हा ते हातरून टाकून बसून बस खाली.
बस खाली, खाली बस, खाली बस, नाही तर माझा शब्द लय जोरात निघतल म्हणून. बस नीट. तू लाडायची नाही आता आमची, आता तू नाही लाडायची, तू लाडच नाही करणार आजपासून.
धरा खावा द्याव तिला ते आणते बारीक करायला. अरे काय वाळलं नाही ते बारीक करायचे ते तर वाळलं ना तेच. तू बी
तू लाडायची नाहीत नाही पण आमच्या बरं का, आमच्याशी तुझी गट्टी ठू
मामाने
तुम्ही जेवा नका तिला रडू बिना कामाचं. हाय हाय मी आहे, तू का बस रडू नको.
<laughs> नाटक.
बाबा सीता मला बाबा मला देना.
बर जेव जेव या मस्तपैकी. बघा खिडकी दिया, शाबूची खिडकी दिया. गोड आहे का ग? हा नक्की सर आमची म्हणते गोड आहे हो का? गोड आहे ना? छान छान. मम्मीला मम्मी लागे रडायचं, मम्मीच दुखते रातच्यापासून, तर रडती कशी. नका रडू, कर गाडीवाल्याला फोन लगेचच.
मम्मी
किती ग? एकशे आठ ना? एकशे आठच की. एकशे आठला फोन केला का नाही तर नेहरच गाडी येणार चार चाकी, भार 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 करत.
मम्मी आता बोलते मम्मी.
आताच ठेवायचं आणून तुला.
कारण बाळाची हालचाल भरपूर होती आता ना, त्यामुळे काय झालंय दिवस जवळ आलतं या. जसं दिवस जवळ येतील का नाही तसं तसं आम्हाला काय झालं आतुरता लागती मला तर. मुलगी माझी आवडती मुलगी.
माझी मुलगी.
आ
खास स्वरातच नको करू.
ज्यावेळेस आमची स्वरा जलमली का नाही त्यावेळेस आम्ही काय वाटलं होतं, ही ना काय ग बर्फी.
बर्फी.
आता पेढ वाटणार आणि डोक्यात आहे जमलं तर घरी बनवून वाटणार पेढ.
हम्म. पुढचं स्वप्न बघायचं.
काय म्हणली तुम्हाला?
गप्पा जेवा.
मला कळतं, तुला एवढं कळतं तेवढं मला कळतं.
हम्म.
स्वरा कळतं का नाही मला?
नाही म्हणा.
ना.
हे असं आहे बघा, दोघी मिळलेले त्या आणि मग मला बी जेवण जात नाही. मग अशी माझी पोरगी माझ्यापासून बोलत नाही मला, म्हणून म्हणतोय आता हिचं लक्ष कमी हितनी पुढं माया करणार नाही. पाऊस येतोय काय ग?
डबल डबल
वाढला परत. आता म्हणलं उघडला उघडला, आता उद्यापासून आपलं राहिलं बनवायचं म्हणलं म्हणजे आपलं ह्याला मोकळं करायचं.
की
काय झालं आम्ही दोन महिने झालं म्हणलं बंद करायचं बंद करायचं, व्हिडिओ तर दावानाच आम्ही बनवला सुद्धा दावाना, पण बनवायचंच पुढं अजून पडलेलं आहे.
उद्याच्या दिवस पाऊस आहे. उद्याच्या दिवस आहे पाऊस.
आता आखरीव दिवस आलते आखरीव हिज, आणि अजून बनवायचंच चाललंय. हिला म्हणलं दोन महिने आणि दावलंच नाही व्हिडिओ तरी दोन महिने हे का नाही ग? दमानी स्वरा ठसका लागेल.
हे हळू खा.
पाणी पाणी पी. आणि काय झालं ऑर्डर अजून बनवायच्या पुढं पळ पडले ते, आणि पाऊस तर येतोय आता. ऊन पडलं ठीक नाही तर मग ऑर्डर तुमच्या कॅन्सल करायला लागणार आहे का नाही ग?
नाही झाल्या तर काय करायला लागणार आहे तुम्हाला?
ते पाऊस जर उघडा ना तर लय अवघड आहे. तर बघूया कसं कसं होतंय आता. बऱ्याच आहे माझे पैसे बेलते हे का नाही? तू काय म्हणतीय?
काय नाही माझं म्हणणं. मी काय आता म्हणून करू?
तर काय झाली डिलिव्हरीची तारीख आली आहे का नाही ग?
हम्म.
डिलिव्हरी तारीख आली मग जवळजवळ येते तसं आम्हाला धक्का धक्का बसतोय आम्हाला की तयार करावं लागते ना आम्हाला बी आवर आवरी. तर येतील पुढं तुम्हाला व्हिडिओ, तुम्ही बघा फक्त आणि व्हिडिओ लाईक करा का नाही?
हो.
लाईक करायचं सारथं आहे, लाईक करा तेवढं आमच्या बाळासाठी लाईक करा.